आणि अर्ज भरण्याचा उद्या अंतिम दिवस आहे. भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही सगळ्या 12 तालुक्यांमध्ये बहुतांश ठिकाणी महायुती म्हणून निवडणूक लढवत आहोत. काही ठिकाणी स्वतंत्र भाजप लढवत आहे. आता कुंभोज मतदारसंघातल्या 8 गावातील सगळे प्रमुख आणि सगळ्या पक्षांचे, विविध पक्षांचे लोक आज अचानक इथं आले आणि त्यांनी एक मागणी केलेली आहे की सर्वसाधारण जागा आहे त्यामध्ये दुसरा जो पक्ष आहे त्यांनी कुठल्या तरी वेगळ्या समाजाची सीट तिथं देत आहे. आम्ही सुद्धा 10-11 लोक इच्छुक आहोत, भाजपमध्ये आहेत, शेतकरी संघटना आहेत किंवा अन्य पक्षातले. त्या सगळ्यांचं एकमत करून त्यांनी शौमिका महाडिक यांना उमेदवारी तिथं द्यावी ही मागणी अचानक त्यांनी आता केलेली आहे. खरं म्हणजे काही दिवसापूर्वी शौमिका महाडिक यांनी एका मेळाव्यामध्ये सांगितलं होतं की मी काही कुठं लढवण्यास इच्छुक नाही आहे, कार्यकर्त्यांना संधी दिली पाहिजे, कार्यकर्त्यांना पद दिलं पाहिजे, ही भूमिका त्यांची होती, आमची महाडिक परिवाराची आहे. परंतु आताचा आक्रोश जर तुम्ही बघितला असेल की प्रचंड मेहनत केलेले लोक आहेत गेले 2-4 महिने 5 महिने या मतदारसंघामध्ये, ते सगळेच इच्छुक आता 11 इच्छुक जे होते ज्यांनी आमच्याकडे उमेदवारी मागितली होती किंवा अन्य Shiv Sena किंवा अन्य पक्षाकडे उमेदवारी होती, ते सगळे एकमत करून आलेले आहेत. आणि त्यांनी आता असं सांगितलं, आता ते बाहेर धरण्यावर बसलेले आहेत की ते शौमिकांची तुम्ही उमेदवारी जाहीर करा, त्याशिवाय आम्ही जाणार नाही. कारण म्हणजे आता हे धर्मसंकट आहे. मी त्यांना आता विनंती केली आहे थोडासा वेळ देण्यासाठी. मी जरा आमचे महाडिक साहेब आहेत, शौमिका महाडिक आहेत किंवा वरिष्ठ आमचे आहेत, त्यांच्याशी थोडी चर्चा करून मग त्यांना मी निर्णय देतो असं मी त्यांना सांगितलेलं आहे.
मुळात
गेल्या 2 दिवसापासून याबाबत चर्चा सुरू आहे. शौमिका महाडिकांसोबत तुमचं काय बोलणं याबाबत झालं?
नाही, बिलकुल नाही. मला अचानक कुठलीही चर्चा ही तिकडे चालू आहे किंवा कुठल्या मतदारसंघात त्या उभारणार आहेत, त्यांनी एकदा सांगितलं होतं उभारणार, त्यामुळे प्रश्न संपलेला होता. अचानक आता हे सगळे लोक 100-200 लोक आले सगळ्या 7-8 गावातील आणि मला सांगितलं. हा माझ्यासाठी खरं म्हणजे शॉकिंगच होतं, अचानक असे लोक मागणी करतायत. आणि आता मला बोलावं लागेल, यापूर्वी काय माझं बोलणं शौमिका महाडिक किंवा आमचे महाडिक साहेब यांच्याशी कुठलीही चर्चा झालेली नाही.
खरं तर काँग्रेस
सर, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती एकत्र लढण्यावर महायुतीमध्ये निर्णय तसा झालाय का? कारण अजूनही कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमावस्था आहे.
काही कुठलीही संभ्रमावस्था नाही. 12 तालुक्यांपैकी बहुतांश ठिकाणी आम्ही महायुती म्हणून लढत आहोत. आता काही तालुक्यांमध्ये भारतीय जनता पार्टी Shiv Sena आहे, काही ठिकाणी भारतीय जनता पार्टी Shiv Sena राष्ट्रवादी आहे, काही ठिकाणी राष्ट्रवादी भाजप आहे. हे जिथं शक्य आहे तिथं आम्ही प्रयत्न करायला लागलोय. कारण विद्यमान काही लोक होते, त्यांची अपेक्षा उभारण्याची असते. आमची काही ताकदवान लोक आहेत, शिवसेनेचे काही ताकदवान लोक आहेत, भाजपचे काही राष्ट्रवादी ताकदवान लोक आहेत आणि आम्ही बहुतांश ठिकाणी महायुती करायला लागलेलो आहे. फक्त 2 ठिकाणी, एक चंदगड आणि मला वाटते करवीर दक्षिण या ठिकाणी आम्ही स्वतंत्र लढत आहोत, कारण तिथं आमचे आमदार आहेत आणि दक्षिणमध्ये सुद्धा आमचे आमदार आहेत. सबंध महाराष्ट्रात महायुतीमध्ये कुठेही बेबनाव नाही आहे, कुठेही वाद नाही. मुंबई तर बिलकुल नाही आणि कोल्हापूर तर अजिबात नाही. कोल्हापूर आमची महायुती म्हणजे ये फेविकॉल का जोडे तुटेगा नाही अशी अशी महायुती आमची झालेली आहे.
सर, पण आता काँग्रेस
या पेरलेल्या बातम्या या लागलेल्या आहेत की बेबनाव आहे, आमचा माफ कसा होईल, कोणाचा महापौर, काय कारण काय आहे?
पण शिंदे सेना आणि काँग्रेस एकत्र येणार अशी चर्चा तर सुरू आहे.
ज्यांना सत्तेतून लोकांनी पाय उतार केलेला आहे त्यांच्यासोबत आम्ही शिवसेना, राष्ट्रवादी कुणीही जाण्याचा कसलाही प्रश्न येत नाही. या सगळ्या अफवा आहेत, कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवायची गरज नाही. महायुतीचेच महापौर कोल्हापूर असेल, पुणे असेल, मुंबई असेल, सगळीकडे महायुतीचाच महापौर होणार.
पण बंद दाराआड चर्चा सुरू असल्याचं सूचक विधान सतेज पाटलांनी केलं.
ते काय बोललेत मला माहिती नाही, ते त्यांची सवय आहे, त्याच्याशी फार बोलण्याची आवश्यकता नाही आहे. एकटा लढलो, एकटे कसे लढले होते मला सांगा. खासदार छत्रपती शाहू महाराज एवढी मोठी ताकद, एवढं मोठं नाव, ते त्यांच्यासोबत 24 तास राबले, ते त्यांचं नाव घ्यायला तयार नाहीत. माजी आमदार मालोजीराजे, मालोजीराजेंच्या पत्नी मधुरिमा राजे हे गेले 15 दिवस 20 दिवस पायाला भिंगरी लावून त्यांच्या सीट निवडून आणण्यासाठी इथं कोल्हापूरमध्ये राब लाभले आणि हे त्यांना श्रेयस द्यायला तयार नाहीत. हे म्हणजे मी एकटा लढलो, म्हणजे बाकीचे लढले की आमचं ठरलंय म्हणणार, म्हणजे त्यांच्यासोबत ज्यावेळेस सगळे लोक असतात त्यावेळी आमचं ठरलंय म्हणतात. आता सगळे त्यांच्या बाजूला उलटे गेले की मग मी एकटा लढलो, एकटा वाघ. उबाठाचे सगळे लोक त्यांच्यासोबत होते, त्यांच्या आता काय अवस्था झाली तुम्ही बघितलं. परंतु महाराज घराणं पूर्ण त्यांच्याबरोबर होतं काँग्रेस म्हणून, त्यांचं नावच घ्यायला ते तयार नाही. कसा एकटा लढला म्हणायला लागेल. आणि ज्या सीट्स आलेल्या आहेत तुम्ही बघितलं असेल, 40 मत 70 मतांना आलेले आहेत. फार त्याचा काहीतरी तुम्हाला मी एक साधं इक्वेशन सांगतो की भारतीय जनता पार्टी हाच सर्वोत्तम पक्षाने कोल्हापूरकरांची पसंती आहे. या अर्थानं आम्ही 36 जागा लढवल्या भाजपनं, 92,000 मतं आम्ही घेतलेले आहेत कोल्हापूर शहरामध्ये. त्यांनी 74 जागा लढवल्या, 35 जागा आल्या असल्या तरी फक्त 1,12,000 मतं त्यांना मिळालेले आहेत. म्हणजे तुम्ही जर रेशिओ काढला तर भाजपच नंबर 1 आहे, पर्सेंटेज जर काढला तर भाजपचं 72% आहे आणि काँग्रेस 48% आहे. ते कसे एकटा लढला आणि आम्हीच मोठा पक्ष आहे असं नाही आहे. कोल्हापूरकरांनी भरभरून महायुतीला आणि भाजपला साथ दिलेली आहे आणि आम्ही म्हणजे निश्चितपणानं त्यांची उतराई.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.